हॅलो, नमस्ते.
हा. हा, नमस्ते, बोला की.
अविनाश भाऊ.
हा, अविनाश शिंदेच बोलतोय मी. देवपूजा चालू आहे तरी बोला.
हा हा, चाल चालतं. ते काय ते चव्हाणचं, अमोल चव्हाण, तुमच्या बंधूला मी सांगितलं होतं बरं का.
आ, हा हा.
मला मागच फोन झालता, मॅडमला पण बोललोय म्हणलं मी दहा पंधरा दहा एक दिवसात होऊन जाईल.
हा. हा. हा हा.
ते अमोलने काय केलं माहिती का, व्हिडिओ बनवलाय.
त्याला साहेब एक मिनिट ऐका की.
हा
ते व्हिडिओ वगैरे काय असेल ते मी त्याला एका मिनिटात डिलीट करायला लावतो, त्याचं टेन्शन घेऊ नका.
हा हा हा.
त्याचं जे काय असेल ते मिटवून टाका का.
हम्म.
हम्म.
मग मी काय म्हणलं त्यांना, दहा ते भा- भावाचाच फोन झाला ना मला.
हम्म. हा हा हा.
आता मला ते वदर फायनान्सचे माणसं भेटले, पण ते आता तू असं व्हिडिओ टाकलं.
आणि तुम्हाला ऐका ना साहेब, ऑफिसमध्ये तुम्हाला महाराष्ट्रात कुठं बी अडचण येऊ द्या, काय थोडी बी अडचण येऊ द्या, फक्त मला मला फक्त कॉल करा.
हा आहे ना, पण तुमच्या हे अहो एक मी त्या दिवशी पण तुम्हाला फोन केलता.
काय अं,
ते असं ते काय करते, धमकी देते सर, दिल्यासारखंच बोलतेत. मी असं करीन आणि मी तसं करीन.
धमकीचा विषय नाही. मी मी तिथं नगरमध्ये कोपर्डीमध्ये येऊन त्याला दोन धडाका लावून तिथं आता येऊन मी काय मला यायला लय टाइम लागत नाही नगरहून, असं काय लय लांब नाही मला भूमार्गी काय धाराशिवून.
हा, मग काय. हा पण चला, मी पण आता मी पण काय लय मोठं नाही, मी पण गरीब घराण्यामधूनच आलेलो आहे.
हो ना, हो ना.
बरोबर आहे की नाही?
होय की, होय की.
मी काय पोटासाठी तिथं काम करतो, ते मला धमकी देते, असं करीन आणि तसं करीन आणि.
हम्म. कोणी धमकी दिली तुम्हाला आजपास तर?
अमोल चव्हाण, मी हे जाळून टाकीन आणि मी लय वाईट आहे लय असं आहे.
काय म्हण हा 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 हा.
हा.
बर बर, ते काय नाही, ते आमच्या जीवावर उड्या मारतय, त्याचा काय विषय नाही, त्याला बोलतो मी.
मी आ ते बंधूला काय आता, बंधूला बंधूच त्याचे बंधू फोन करतो ना, बंधू प्रेमात विचारतो किती दिवस होईल सर, असं होईल तसं होईल.
हं.
बंधूला मी व्यवस्थित बोललो.
हम्म.
ते अमोल फोन करताय डायरेक्ट, मी असं आहे मी तसं आहे.
हं हं हं. नाही नाही, अमोलला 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 बोलून घेतो मी.
आणि ते ते गटात पण आहे ना, गटात पण ते कस्टमर सांगून ठेवतोय, असं करतंय, असं होतंय, तसं होतंय.
अमोलला बोलतो मी, थांबा एकच मिनिट, त्या लाईनलाच घेतो लगे, काय असं त्याच्या लगे मिटवायला लावू आपण दोनच मिनिट.
त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला ते सांगावं, तुम्हाला त्या दिवशी पण फोन केला होता, त्या दिवशी पण असंच बोलले ते मला. पण तुम्ही कॉल रिसीव्ह केला नाही.
बर बर, एक मिनिट फक्त चालू राहू द्या. बर, काय म्हणला तो साहेबाला?
साहेबाला म्हणलं साहेबाला म्हणलं हिडिओ का बनवला? हिडिओ तर म्हणलं पैसे द्यायना मग हिडिओ बनवला मी.
बरं, एक मिनिट ऐक.
हां.
तुला सांगतो माझ्या भाषेत सरळ. अहो, ती साहेब काय तुला पैसे द्यायला नाही म्हणत नाहीत, पैसे द्यायला वगैरे जे काम का असन ते करते, ते व्हिडिओ वगैरे तसं काय करू नको.
हां हां. हं.
हा.
हं. बरं.
हम्म, ते व्हिडिओ वगैरे असं तसं कर, ते बी गरीब घरातूनच आलेला आहे, ती बी पोटासाठीच करते.